एखादी स्त्री जेव्हा मासिक पाळीत असते तेव्हा ती तिच्या पहिल्या दिवशी चांडाळणी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी, तिसऱ्या दिवशी रजस्वला असते आणि चौथ्या दिवशी ती शुद्ध होते.
हे सगळं ऐकून हसावंसं वाटतं ना? पण खरंच विचार करा, जर एखादी स्त्री CEO असेल तर ती पिरियड्सच्या दिवसात ऑफिसला जात नाही का? निर्णय घेत नाही का? महिला जर पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असेल तर तिचे periods थांबतात का त्या काळात? मग ती काम करणं थांबवते का? ती वेडी होते का? आणि काहीही उलटसुलट निर्णय घेत बसते का? आणि आता तर महिला पायलट्स आहेत, मग त्यांनी दर महिन्याला 5 दिवस फ्लाईट उडवू नये का? आणि जर त्या फायटर पायलट असतील आणि त्या दिवसात शत्रू देशानं आक्रमण केलं तर लेडी फायटर पायलट म्हणेल का, मी जात नाही, माझे periods चालू आहेत, आज मी चांडाळणी आहे, देवन आहे माझा?
मग ते पुढे म्हणाले की ज्याच्या दातात फट असते तो मूर्ख नसतो. ज्याचं कपाळ मोठं असतं, पसरट असतं, तो कधीही गरीब दरिद्र होणार नाही. त्याचप्रमाणे जी बाई गाते ती कधीही सती होऊ शकत नाही.
हे तर असंच आहे, यांना कुठे महत्त्व देत आहे? एखादी महिला गाणं गातीये तर ती वेश्या झाली, हे कुठले उपनिषद किंवा श्रीकृष्ण सांगतात का? पदर कसा घ्यावा किंवा बाईने परपुरुषाशी बोलल्यावर तिला किती फटके मारावेत, हे अध्यात्माचे विषय आहेत का? श्रुती म्हणजे सर्व धार्मिक बाबींमध्ये सर्वोच्च न्यायालयासारखी असते. जेव्हा श्रुतीनं स्पष्ट सांगितलंय की पुरुष आणि स्त्री शरीराने वेगळे असले तरी चेतनेने एकच आहेत, तर मग हे इतर लोक काहीही बोलत त्याचा काय फरक पडतो?